करूया. त्या धड्याचं नाव आहे पहा, संस्थात्मक वित्त व्यवस्थेचे स्रोत. आपण पहिल्या धड्यामध्ये व्यवसाय वित्त म्हणजे काय वगैरे वगैरे सगळं समजून घेतलं होतं. आता दुसऱ्या धड्यामध्ये पहा, आपल्याला व्यवसाय वित्ताचे जे संस्थात्मक व्यवसाय वित्ताचे जे वेगवेगळे स्रोत आहेत त्याचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. म्हणजे कंपनी कोणकोणत्या वेगळ्या मार्गातून पैसे उभे करणार आहेत, ते मार्ग कोणते आहेत, त्या मार्गांबद्दल आपण या धड्यामध्ये काय करून घेणार आहोत, तो अभ्यास करून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. काय सांगितलंय, उद्योग व्यवसायातील प्रत्येक कार्य पाहण्याची गुरुकिल्ली वित्तकडे असते. कोणत्याही व्यावसायिक कार्याचा पाठपुरावा आर्थिक पाठिंब्याशिवाय केला जाऊ शकत नाही. व्यवसाय करताना प्रत्येक टप्प्यावर निधीची गरज असते. कंपनीचे प्रवर्तन, संघटन तसेच उद्योग व्यवसायातील नियमित कार्यासाठीही याची आवश्यकता असते. व्यवसायातील प्रत्येक कृती ही शेवटी वित्ताशी संबंधित असते. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये वित्ताचं महत्व काय अतिशय जास्त आहे किंवा वित्त अतिशय महत्वाची भूमिका बजावतं असं सांगितलंय. व्यावसायिक संस्थेला आवश्यक असलेल्या निधीला भांडवल असे म्हटले जाते. प्रत्येक व्यवसाय संस्थेला त्याच्या कार्यासाठी विशिष्ट भांडवलाची आवश्यकता असते. संयुक्त भांडवली संस्था ही आधुनिक व्यावसायिक संस्था आहे, तसेच मोठा उपक्रमही आहे. अशा संस्थेस मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आवश्यकता असते. संयुक्त भांडवली संस्थेच्या व्यवस्थापनात मोठ्या प्रमाणावर भांडवल संचय आणि भांडवल निर्मितीला विशेष महत्व आहे. भांडवल निर्मिती म्हणजे कंपनीच्या आर्थिक योजनेनुसार विविध स्रोताकडून भांडवल जमा करण्याची प्रक्रिया होय. अंडरलाईन करा. काय सांगितलंय पहा, व्याख्या दिलेली आहे. भांडवल निर्मिती म्हणजे काय, पहा व्याख्या दिली आहे. काय सांगितलंय भांडवल निर्मिती म्हणजे? भांडवल निर्मिती म्हणजे कंपनीच्या आर्थिक योजनेनुसार विविध स्रोताकडून भांडवल जमा करण्याची प्रक्रिया आहे. कंपनी वेगवेगळ्या स्रोताद्वारे मोठ्या प्रमाणावर निधी जमा करते. व्यवसायासाठी उपलब्ध असलेल्या वित्तपुरवठ्याचे विविध स्रोत खालील तक्त्यामध्ये स्पष्ट केले आहे. ठीक आहे, भांडवल निर्मिती म्हणजे काय, आपली जी आपण आर्थिक योजना बनवली आहे किंवा पैसे कसे लागणार आहे याची जी योजना बनवली आहे त्याच्यानुसार पैसे जमा करणे याला काय म्हटलं जाईल, भांडवल निर्मिती म्हटलं जाईल. आता पहा, कंपनीच्या वित्ताचे वेगवेगळे स्रोत दिलेले आहेत. काय सांगितले पहा, वित्त पुरवठ्याचे स्रोत, मालकीचे भांडवल, कर्जाऊ भांडवल. आता मालकीच्या भांडवलामध्ये दोन कोणते दिलेले आहेत पहा, भाग आणि प्रतिधारण नफा. ठीक आहे, आता भागाचे दोन प्रकार कोणते आहेत, समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग. तर कर्जाऊ भांडवल कोण कोणतं आहे पहा, कर्ज रोखे, ठेवी आहेत, बंडपत्रे आहेत, जागतिक ठेव पावती आहे, अमेरिकन ठेव पावती आहे, कर्जाचे, बँकेचे कर्ज, वित्तीय संस्थांचे कर्ज आणि व्यापारी कर्ज हे वेगवेगळे स्रोत आहेत कशाचे, कर्जाऊ भांडवलाचे.
आता वरील स्रोतांचे अंतर्गत व बहिर्गत बाह्य स्रोत असे वर्गीकरण केले जाते. बाह्य स्रोत संस्थेच्या बाहेर मार्ग, काय सांगितलंय पहा, बाह्य सोर्सला, बाह्य स्रोतला काय सांगितलंय पहा तुमच्याकडं, संस्थे बाहेरच्या मार्गाने निधी गोळा केली जाते. आणि अंतर्गत स्रोत म्हणजे काय, संस्थांतर्गत मार्गाने जमा केलेला निधी. हे दोन वेगवेगळ्या निधीच्या काय तो मुख्य शाखा आहे, है ना. म्हणजे काय, सोप्या सोप्या भाषेत काय, भांडवलाचे दोन प्रकार, मालकीचे भांडवल आणि कर्जाऊ भांडवल. सॉरी, मालकीच्या भांडवलाचे दोन प्रकार पुन्हा भाग आणि प्रतिधारण नफा. भागाचे पुन्हा दोन प्रकार आहेत, समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग. तर कर्जाऊ भांडवल किती प्रकारचे सर? कर्ज रोखे आहेत, ठेवी आहेत, बंधपत्र आहेत, जागतिक बंद ठेवपावती आहे, अमेरिकन ठेवपावती आहे, बँकेचे कर्ज आहे, वित्तीय संस्थांचे कर्ज आणि व्यापारी कर्ज हे आहेत. आता स्रोत दोन प्रकारचे, बाह्य स्रोत आणि अंतर्गत स्रोत. बाह्य स्रोत म्हणजे काय, जे कंपनीनं बाहेरच्या मार्गाने पैसे जमा केले किंवा बाहेरच्या लोकांकडून पैसे जमा केलेले. तर अंतर्गत स्रोत म्हणजे काय, कंपनीनं स्वतःच्याच नफ्यातून किंवा स्वतःच्या अंतर्गत मार्गाने जेव्हा पैसा उभा केलेला असेल तेव्हा त्याला अंतर्गत स्रोत असं म्हटलं जाईल. आता मालकीच्या भांडवलाचे स्रोत पहा. मालकाच्या भागधारकांच्या मदतीने कंपनीने उभे केलेले भांडवल म्हणजे मालकीचे भांडवल होय. अंडरलाईन करा, मालकाच्या भागधारकाच्या मदतीने कंपनीने उभा केलेले भांडवल म्हणजे मालकीचे भांडवल होय. भागधारक कंपनीचे भाग खरेदी करतात आणि आवश्यक भांडवल पुरवतात. मालकीच्या भांडवलाचा हा एक प्रकार आहे. पुढे काय सांगितलंय पहा, मालकीच्या भांडवलाचा आणखी एक प्रकार म्हणजे संचित नफा किंवा प्रतिधारण नफा. यालाच नफ्याची पुनर्गुंतवणूक, क्लबिंग बॅक ऑफ प्रॉफिट असेही म्हणतात. कंपनीच्या नफ्याची कंपनीच्याच व्यवसायात पुनर्गुंतवणूक करणे याचा असा अर्थ होतो. निधी उभारणीचा हा अंतर्गत स्रोत आहे. पहा, आता कंपनी अंतर्गत स्रोत कोणते कोणते? पहिले तर कंपनी काय करू शकतो, आपले भाग विकून. ठीक आहे, आता भाग ते काय असतील, सामान्य भाग असतील किंवा अग्रहक्क भाग असतील, ते भाग विकून त्यांच्याकडून भांडवल गोळा करते. आता भाग विकून ज्यांना भाग विकलेले ते कंपनीचे काय होतात, सहमालक होतात, भागधारक होतात. ठीक आहे, या भागधारकांना जे भांडवल विकलेलं आहे तेही काय अंतर्गत स्रोताचा मार्ग आहे. आणि त्याच प्रकारे कंपनीनं समजा जुनी कंपनी आहे आणि त्या कंपनीकडे खूप मोठ्या प्रमाणावर संचित नफा आहे, रिझर्व्ह प्रॉफिट आहे, खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी नफा साठवून ठेवलेला आहे. आता त्याच नफ्याचं कंपनीला समजा एखादा नवीन प्रोजेक्ट घ्यायचा किंवा कंपनीला नवीन एखादा कारखाना उभा टाकायचा आहे, करायचा आहे, तर त्यावेळेस जो संचित नफा आहे त्या नफ्याचा वापर जर कंपनी करत असेल तर त्याला नफ्याची पुनर्गुंतवणूक किंवा संचित नफा किंवा प्रतिधारण नफा असं म्हणतात. मालकीचे भांडवल हे कायमस्वरूपी व्यवसायात राहणारे भांडवल मानले जाते.
बरोबर आहे ना? पहा, मालकीचे भांडवल हे काय असते हो? कायमस्वरूपी असते. आता याला कायमस्वरूपी का म्हटलंय लक्षात घ्या, जोपर्यंत कंपनी अस्तित्वात आहे तोपर्यंत कंपनीला हे भांडवल पुन्हा परत करण्याची गरज असते का हो? नाही. हे कंपनी विसर्जनाच्या वेळीच परत केले जाते. भांडवलाची गरज पूर्ण करण्यासाठीही याचा उपयोग होतो. तथापि संचित नफा हा भांडवलाचा प्राथमिक स्रोत असू शकत नाही. काय सांगितलंय? संचित नफा हा भांडवलाचा प्राथमिक स्रोत होऊ शकत नाही, परंतु जेव्हा कंपनी आपला व्यवसाय फायदेशीररित्या चालवते तेव्हा हा स्रोत महत्वपूर्ण असतो. ठीक आहे, म्हणजे काय सांगितलंय पहा, जेव्हा कंपनी जुनी होईल, आज जसं रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आहे, त्यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर प्रचंड असा संचित नफा आहे. त्या नफ्यातून ते नवनवीन व्यवसाय काय करू शकतात, तो चालू करू शकतात. ठीक आहे, पण फक्त संचित नफ्यावरच कंपनी चालू शकते का? नाही. कंपनीला काय करावं लागेल? भागधारकांना भाग विकावे लागतील, त्याच्यातून व्यवसाय उभा करावा लागेल. व्यवसाय उभा करून मग त्याच्यातून जो पैसा जमा होत राहील तो बाजूला ठेवायचा आणि तो बाजूला ठेवलेला पैसा पुन्हा जेव्हा व्यवसायात वापरला जाईल तेव्हा त्याला नफ्याची पुनर्गुंतवणूक किंवा संचित नफा किंवा प्रतिधारण नफा असं म्हटलं जाईल. पुढे काय सांगितलंय पहा, भाग भांडवलाच्या रूपातील मालकी भांडवल हे नवीन कंपनी हे झालं. खाली काय सांगितलं पहा, भाग भांडवल हा भांडवलाचा सार्वत्रिक आढळणारा असा प्रकार आहे. कंपनीच्या आवश्यक भांडवलाची रक्कम प्रवर्तक ठरवितात. ही भाग भांडवलाची रक्कम अधिकृत भांडवल ऑथराइज्ड कॅपिटल म्हणून ओळखली जाते. ही रक्कम कंपनीच्या घटनापत्रकात नमूद केली जाते. ठीक आहे, आता आपण याचा सविस्तर अभ्यास करू. ठीक आहे, म्हणजे काय पहा, मी तुम्हाला एक टेबल काढून दाखवलं होतं, जेव्हा SP शिकवलं होतं तेव्हाही दाखवलं होतं, है ना. मी सांगितलं होतं पहिले अधिकृत भाग भांडवल आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दाखवलं होतं विक्रीस काढलेले भांडवल, न विक्रीस किंवा राखीव भांडवल असं म्हणालो होतो. त्याच्यानंतर याला म्हणालो होतो काय, विक्रीस काढलेल्या भांडवलाच्या नंतर खपलेले भांडवल, न खपलेले ठीक आहे. त्याच्यानंतर काय म्हणालो होतो आपण, याच्या पुढे जाऊन मागवलेले, मागितलेले किंवा मागविलेले राखीव, याच्यातून मग पुढे म्हणालो होतो आपण वसूल, आणि इकडे सांगितलं होतं कॉल्स इन एरियर्स है ना, याला कॉल्स इन एरियर्स म्हणालो होतो, किंवा मराठीमध्ये याला काय म्हणालो होतो आपण, थकबाकी भांडवल असं आपण वाचलं होतं. तर आता पहा, हे अधिकृत भाग भांडवल म्हणजे कोणतं भांडवल, जे कंपनीच्या कशात लिहिलेलं असेल, घटनापत्रकात लिहिलेलं असेल त्याला अधिकृत भाग भांडवल असं म्हणतात. आता पहा खाली, आता आपण भांडवलाची व्याख्या पाहू, भागांची व्याख्या पाहू. काय सांगितले पहा, कंपनी कायदा कलम 13, कंपनी कायदा 2013 कलम 2 उपकलम 84 नुसार भाग या संज्ञेची व्याख्या अशी आहे. भाग म्हणजे कंपनीच्या भाग भांडवलातील एक हिस्सा व भाग साठ्याचाही यात समावेश केला जातो, है ना. म्हणजे काय सांगितलंय पहा, भागाची व्याख्या काय दिली आहे, भाग म्हणजे कंपनीच्या भाग भांडवलातील एक हिस्सा, यात भाग साठ्याचाही समावेश केला जाईल. म्हणजे काय पहा, लक्षात घ्या. सॉरी, समजा कंपनीचं टोटल भाग भांडवल आहे 500 कोटी रुपयाचं, आपण एक भाग केला 100 रुपयाचा, ठीक आहे. म्हणजे कंपनीचे किती भाग होतील टोटल, 5 कोटी भाग होतील का? 5 कोटी भाग प्रत्येकी रुपये 100. हा जो प्रत्येकी आहे ना, म्हणजे हे 5 कोटीचे भाग आहेत, हे काय तो भांडवलातील 500 कोटी रुपयाचं भांडवल आहे. भांडवल कोश किती रुपयाचं आहे, 500 कोटी. त्याच्यातला एक हिस्सा किती रुपयाचा आहे, 100 रुपयाचा. या 100 रुपयाच्या एका हिस्साला याला काय म्हटलं जाईल, भाग असं म्हटलं जाईल.
कळतंय का? म्हणजे काय सांगितलंय पहा, भाग म्हणजे कंपनीच्या भाग भांडवलातील एक हिस्सा व भाग साठ्याचाही यात समावेश केला जातो. आता भाग साठा म्हणजे काय सर? भाग साठा म्हणजे काय? समजा एखाद्या व्यक्तीनं एखाद्या कंपनीचे 1001 भाग घेतलेले, पण ते भाग त्याने एकदाच घेतले नाही, वेगवेगळ्या तारखेला ते भाग खरेदी केलेले. तर आता त्याला काय करावं लागेल? ते 1000 कागद सांभाळून ठेवावं लागतील. आता ते 1000 कागद सांभाळताना ते कागद गुमवणे, हरवण्याचे किंवा फाटण्याचे किंवा जळण्याचे किंवा खराब होण्याचे काय असतात, तो संभावना असतात. तर याच्यासाठी तो काय करू शकतो, तो 1000 भाग कंपनीला देऊ शकतो पुन्हा, आणि तो म्हणू शकतो कंपनीला की मला या 1000 भागांचा एकच भाग करून द्या. बरोबर आहे ना? म्हणजे काय लिहायचं त्याच्यावर की याच्याकडे 1000 भाग आहे, तर 1000 कागद सांभाळण्याच्या जागी एक कागद सांभाळणं काय असतं, कधी सोपं असतं. जेव्हा असं 1000 भागांचं एका भागामध्ये किंवा खूप साऱ्या भागांचं एका भागामध्ये रूपांतर केलं जाईल तेव्हा त्याला काय म्हटलं जाईल मित्रांनो? It will called as, किंवा त्याला काय म्हटलं जाईल हो? त्याला भाग साठा असं म्हटलं जाईल. कळतंय का? म्हणजे it is nothing but, याला लिहून घ्या, भाग साठा म्हणजे काय हो? अनेक भागांचे एकाच भागात रूपांतर. याला आपण बंडल ऑफ शेअर्स असंही म्हणू शकतो. बंडल ऑफ शेअर्स म्हणजे खूप साऱ्या भागांचं एकाच भागामध्ये आपण काय करून टाकलो, रूपांतर करून टाकलो. ठीक आहे. पुढं काय सांगितलंय पहा तुमच्याकडं, आगे क्या बोला हुआ है देखिए आपके पास. पुढं काय सांगितलंय पहा, भाग भांडवलाची विभागणी ज्या घटकाने केली जाते तो घटक म्हणजे भाग होय. म्हणजे काय सांगितलं, हा जो आहे ना, हा जो एक हिस्सा आहे याला काय म्हटलं जाईल, भाग असं म्हटलं जाईल. 100 रुपयाचा एक भाग म्हणजे जे पूर्ण भाग भांडवल, हे कंपनीचं काय भाग भांडवल, हे कंपनीचं काय भाग भांडवल, या भांडवलाला आपण कशानं भागाकार दिला, भागानं.
कळलं का? तर जो हा एक आहे त्याला काय म्हटलं जाईल? भाग म्हटलं जाईल. कंपनीचे भांडवल अशा छोट्या भागांमध्ये विभागलेले असते. असा प्रत्येक छोटा हिस्सा म्हणजे भाग होय. प्रत्येक छोट्या हिस्साचे मूल्य म्हणजे भागांचे दर्शनी मूल्य. कंपनीचे भाग हे अल्प मूल्याचे असल्यामुळे आम जनता भाग खरेदी करून कंपनीच्या भांडवल उभारणीमध्ये सहभागी होऊ शकते. कोणतीही व्यक्ती स्वतःच्या इच्छेनुसार कितीही भाग खरेदी करू शकते. जी व्यक्ती भाग खरेदी करते त्याला भागधारक अथवा कंपनीचा सदस्य असे संबोधले जाते. त्याला काय म्हटलं जाईल? जाईल. पुढं काय सांगितलंय पाहता आता भागांची वैशिष्ट्ये है ना. तर पहा, जो व्यक्ती भाग खरेदी करतो त्याला काय म्हटलं जाईल? भागधारक असं म्हटलं जाईल. जी व्यक्ती भाग खरेदी करते तिला भागधारक असे म्हणतात अथवा कंपनीचा सदस्य असे संबोधले जाते. त्याच्यानंतर काय सांगितलं पहा, भाग भांडवलाची विभागणी ज्या घटकाने केली जाते ते तो घटक म्हणजे भाग होय. ओके. त्याच्यानंतर प्रत्येक छोट्या हिश्श्याचे मूल्य म्हणजे कोणते मूल्य होते त्याचं? दर्शनी मूल्य होय. ओके. आता भागांची वैशिष्ट्ये पहिलं काय सांगितलंय? अर्थ, भाग हा भाग भांडवलाचा छोटासा घटक आहे. मालकी हक्क, भाग खरेदी करून मालक झालेल्या व्यक्तीला भागधारक असे म्हणतात. भाग हे भागधारकांच्या कंपनीवरील मालकी हक्क दर्शवतात. भाग हे कंपनीचं भागधारकांचं कंपनीवरील काय दाखवतात? तो मालकी हक्क दर्शवतात. म्हणजे जे व्यक्तीनं भाग खरेदी केलेला आहे तो ऑटोमॅटिक कंपनीचा काय होऊन जातो? मालक होऊन जातो असं सांगितलंय. अनुक्रमांक, भागांचे डिमटेरियलायझेशन झाले नसेल, भौतिक स्वरूपात असेल तर प्रत्येक भागास स्वतंत्र अनुक्रमांक असतो आणि तो भाग दाखल्यावर नमूद केलेला असतो. आता याचा अर्थ काय होतो सर? पहा, खूप सोपा अर्थ आहे. आता काय झालंय, पहिले काय असायचं, भाग प्रमाणपत्र वगैरे हे काय व्हायचे हो, तुम्हाला कागदी स्वरूपात मिळायचे, कागदी स्वरूपात दिले जायचे. पण आजकाल काय होतं, आता समजा तुम्ही कंपनीचे भाग खरेदी केले तर तुम्हाला दोन ऑप्शन कोणते मिळतात किंवा दोन आपल्याकडे पर्याय काय? एक तर आपण काय करायचं, त्याला भौतिक स्वरूपात घ्यायचं, किंवा दुसरा आहे तुमचं त्याच्याकडे इलेक्ट्रॉनिक स्वरूप. म्हणजे काय सर, पहा याच्यामध्ये कंपनी काय करते, तुम्हाला भाग दाखला देते, सॉरी भाग प्रमाणपत्र देते, लिखित भाग प्रमाणपत्र मिळतं. ठीक आहे. याच्यामध्ये काय होतं सर, याच्यामध्ये तुमच्या डीमॅट अकाउंटला, डीमॅट खात्याला आभासी स्वरूपात किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात भाग तुमच्या खात्याला काय केले जातात? जमा केले जातात. म्हणजे आपल्याला कागद मिळणार आहे का? नाही. याच्यावर अनुक्रमांक असतात. इकडं अनुक्रमांक नसतो, कारण ते तुमच्या अकाउंटला कोणत्या स्वरूपात आहे? तो इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आहे, तर त्यांना अनुक्रमांक द्यायचं काही गरज असते का? नाही. जर समजा कंपनी या मोडमध्ये इश्यू करत असेल तर तुम्हाला अनुक्रमांक मिळेल, पण जर कंपनी इलेक्ट्रॉनिक स्वरूपात भाग करत असेल तर त्याला अनुक्रमांक असतो का हो? नसतो. काय सांगितलंय म्हणून पहा, भागांचे डिमटेरियलायझेशन. डिमटेरियलायझेशन म्हणजेच काय हो? याला डिमॅटीकरण म्हणू किंवा डीमॅट अकाउंट ओपन करून कंपनी तुमच्या अकाउंटला काय जमा करते? पैसे जमा करते. तर प्रत्येक भागात स्वतंत्र अनुक्रमांक असतो व तो भाग टाकल्यावर नमूद केलेला असतो. हक्क असल्याचा पुरवठा. भाग प्रमाणपत्र हे कंपनीने तिच्या सर्वमान्य मुद्रे अंतर्गत जारी केलेले असते. भाग मालकीचा हक्क दर्शवणारा हा दस्तऐवज आहे. भाग ही कोणतीही वस्तू नसून तो भाग प्रमाणपत्र स्वरूपात ठेवलेली असते किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात डीमॅट स्वरूपात ती असते. ज्याच्याकडेही कंपनीचे भाग आहे तो लक्षात घ्या, तो कंपनीचा मालक आहे, त्याच्या कंपनीवर हक्क आहे, याचा तो काय असतो? पुरावा असतो असं सांगितलंय. पुढं भागांचे मूल्य, प्रत्येक भागाला एक विशिष्ट मूल्य दिलेले असते. आता भागांचे तीन प्रकारचे मूल्य असते मित्रांनो, लक्षात घ्या. ते तीन मूल्य कोणते असतात ते सांगतो तुम्हाला. तीन मूल्य कोणते असतात? पहिलं दिलंय दर्शनी मूल्य, ठीक आहे. दुसरं दिलेलं आहे तुमच्याकडं विक्री मूल्य, आणि तिसरं दिलंय तुमच्याकडं बाजार मूल्य. आता तिन्हींचा अर्थ काय ते समजून घेऊया.
ठीक आहे. दर्शनी मूल्य म्हणजे काय? जे जे मूल्य भाग प्रमाणपत्रावर तसेच कंपनीच्या घटनापत्रकात नमूद केलेले असते. ठीक आहे. आता विक्री मूल्य म्हणजे काय सर? विक्री मूल्य म्हणजे काय? ज्या मूल्यास किंवा ज्या किमतीस मूल्यास कंपनी भागांची विक्री करते ते मूल्य. ठीक आहे. आता बाजार मूल्य म्हणजे काय मग? ज्या किमतीस भागांची बाजारात खरेदी विक्री केली जाते ते मूल्य. आता याचा अर्थ काय होतो सर? खूप सोपं आहे. समजा दर्शनी मूल्य आहे भागांचं 10 रुपये, कंपनीनं ते विकलं 500 रुपयाला, म्हणजे कंपनीनं काय केलं, 10 रुपये प्लस 490 रुपयाचा काय घेतलं, वाढावा घेतला.
आपण प्रीमियम म्हणालो होतो. आता बाजार मूल्य त्याचं सध्या आहे समजा 2200 रुपये. तर आज त्याची खरेदी विक्रीचं मूल्य काय हो? 2200 रुपये. आता रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं फार 1970 रुपयामध्ये जे भाग 10 रुपयामध्ये विकले होते, ठीक आहे, ते वाढत वाढत जाऊन 1970 1992 मध्ये ते भाग वाढत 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 जाऊन आज जवळपास 2210 रुपयाच्या जवळपास. ठीक आहे. तर विक्री दर्शनी मूल्य, विक्री मूल्य आणि बाजार मूल्य एकच असणं गरजेचं आहे का? नाही. दर्शनी मूल्य म्हणजे असं मूल्य जे भाग प्रमाणपत्रावर लिहिलेलं असेल किंवा कंपनीच्या घटनापत्रकात नमूद केलेलं असेल. तर विक्री मूल्य म्हणजे ज्या किमतीला कंपनी भाग विकत असेल, आणि बाजार मूल्य म्हणजे ज्या किमतीला भागांची खरेदी विक्री होते त्या किमतीला काय म्हटलं जाईल? बाजार मूल्य म्हटलं जाईल. काय सांगितलंय? दर्शनी मूल्य हे मूल्य भाग प्रमाणपत्रावर नमूद केलेले असते, कंपनीच्या घटनापत्रकातही नोंदलेले असते. विक्री मूल्य कंपनीच्या किमतीला भागांची विक्री करते. बाजार मूल्य हे मूल्य भाग बाजारातील मागणी आणि पुरवठा यांच्यानुसार ठरवले जाते. म्हणजे भागांना खूप जास्त मागणी असेल आणि त्याचा पुरवठा कमी असेल तर किंमत वाढते भागांची. या उलट भागांची पुरवठा जास्त असेल आणि मागणी कमी असेल तर भागांची किंमत काय होते? कमी होते. अशा किमतीला कोणतं मूल्य म्हटलं जाईल? बाजार मूल्य म्हटलं जाईल. त्याच्यानंतर काय सांगितले पहा, हक्क. भागधारकांना काही हक्क प्रदान केलेले जातात. उदाहरणार्थ लाभांश प्राप्तीचा हक्क. लाभांश म्हणजे लाभाचा अंश, लाभांश लाभाचा, लोभाचा नाही, लाभाचा अंश म्हणजे कंपनी जो नफा कमवते त्या नफ्यातून हिस्सा मिळण्याचा अधिकार प्रत्येक भागधारकाला त्याच्या गुंतवणुकीनुसार असतो. लेखापुस्तकाच्या तपासणीचा अधिकार, भागधारकांच्या बैठकीत उपस्थित राहण्याचा अधिकार, भागधारकांच्या बैठकीत मतदानाचा अधिकार. कोणते कोणते अधिकार? लेखापुस्तकाच्या तपासणीचा अधिकार, भागधारकांच्या बैठकीत उपस्थित राहण्याचा अधिकार, भागधारकांच्या बैठकीत मतदानाचा अधिकार. हे सगळे अधिकार कुणाला असतात? तो त्या आपल्या भागधारकाला असतात असं सांगितलं. मेकर भागधारकाला भागधारक कंपनीच्या वाटप योग्य नफ्यातून वाटा मिळवण्यास पात्र असतो, यालाच लाभांश असे म्हणतात. म्हणजे कंपनीनं समजा खूप चांगला नफा कमवलाय आणि त्या नफ्यातून आता कंपनी काय करते हो, या जेवढे त्यांचे भागधारक आहेत त्यांना लाभांश म्हणून वाटत असेल तर त्याच्यातून याला हिस्सा मिळण्याचा अधिकार असतो. हस्तांतरण नियमावलीतील नियमानुसार सार्वजनिक कंपनीचे भाग मुक्तपणे हस्तांतरित करता येतात. मुक्तपणे हस्तांतरित करता येतात म्हणजे कोणी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ते भाग विकू शकतो, त्याला इतर भागधारकांची किंवा कंपनीची परवानगी घ्यायची गरज नसते. भागधारकांची मालमत्ता, भाग ही भागधारकाची चल मालमत्ता, मुव्हेबल प्रॉपर्टी आहे. चल मालमत्ता म्हणजे काय?
जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय करू शकतो आपण, नेऊ शकतो, तिला हस्तांतरित करू शकतो. तर अशी मालमत्ता आहे, कारण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला भाग सहज विकून त्याचे पैसे करू शकतो. आणि शेवटी काय सांगितलंय पाहता, भागांचे प्रकार. कंपनी दोन प्रकारच्या भागांची विक्री करू शकते, समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग. इथपर्यंत.